आज आपण कुरकुरीत साबुदाणा वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. बरेच जण साबुदाणा वडे करताना फुटतात म्हणून घाबरतात, त्यामुळे आज आपण अशी एक ट्रिक करणार आहोत, त्यामुळे साबुदाणा 100% फुटणार नाही व कुरकुरीत साबुदाणा वडे तयार होतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम साबुदाणा भिजवूयात. त्यासाठी इथे मी 1 कप साबुदाणा घेतला आहे. वजनी प्रमाणात 200 ग्रॅम साबुदाणा आहे. याला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तर याला अशा प्रकारे हाताने चोळून धुवायचे, म्हणजे यातला स्टार्च निघून साबुदाणा मऊ मोकळा भिजला जातो. तर याला आपण 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता हा साबुदाणा आपल्याला भिजत घालायचा आहे. तर यामध्ये साबुदाणा बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे. खूप पाणी घालायचं नाही आहे. तर हे पहा, फक्त साबुदाणा बुडेपर्यंत आपण यामध्ये पाणी घातलं आहे. आता याला झाकून 2 तास बाजूला ठेवूयात, म्हणजे साबुदाणा व्यवस्थित भिजला जातो. आपला साबुदाणा भिजतोय तोपर्यंत उपवासाची मस्त अशी चटणी बनवूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घालूयात, 3 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ घालतीये, 1 चमचा साखर घालूयात. आता पाणी घालून याला बारीक वाटून घेऊयात. आपली मस्त अशी उपवासाची चटणी तयार झाली. या चटणीला तुम्ही तूप, जिरे, मिरचीचा तडका देऊ शकता. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर या चटणीत तुम्ही कोथिंबीरही वापरू शकता. तर इथे 2 तास झाले, तुम्ही पाहू शकता यातलं संपूर्ण पाणी शोषून साबुदाणा मस्त मोकळा भिजला गेलाय. शिवाय व्यवस्थित मॅशही होतोय. आता हा भिजवलेला साबुदाणा असाच न वापरता याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून पल्स मोडवर मिक्सर चालू बंद चालू बंद करत फिरून फक्त थोडासा मोडून घ्यायचा आहे. साबुदाणा वडा तेलात फुटतो कारण साबुदाणा पाण्यात भिजल्यानंतर त्यात भरपूर पाणी शोषलं जातं व तेलात सोडल्यानंतर त्याची वाफ होते व ती वाफ बाहेर पडण्यासाठी साबुदाणा फुटतो, तेलाबाहेर येऊन अंगावर येतो. तर हे होऊ नये म्हणून हा साबुदाणा आपल्याला मोडून घ्यायचा आहे. हाताने साबुदाणा मॅश करायला कठीण जातं, म्हणून आपल्याला या पद्धतीने मिक्सरला पल्स मोडवर मिक्सर चालू बंद चालू बंद करत 2 ते 3 वेळा फिरवून घ्यायचं आहे. तर हे पहा, या पद्धतीने आपण साबुदाणा क्रॅक करून घेतला आहे. तर असा हा बारीक केलेला साबुदाणा एका बाउलमध्ये काढूयात. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा उकडलेला बटाटा किसून घालूयात. तुम्ही बटाटा हाताने देखील मॅश करून घेऊ शकता, पण असं किसून घेतल्यामुळे तो साबुदाण्यासोबत व्यवस्थित एकजीव होतो.
तर बटाट्याचं योग्य प्रमाण घेणं खूप महत्त्वाचं आहे. बटाटा जास्ती घातला तर साबुदाणा वडा खूप तेल पितो व कमी घातला तर वडा क्रिस्पी न बनता मऊ बनतो. तर इथे आपण 200 ग्रॅम साबुदाणा घेतला आहे. त्यासाठी एक मोठ्या आकाराचा बटाटा वापरला आहे. साधारण 1 कप साबुदाण्यासाठी 0.75 कप बटाटा आहे. तर याला 3 ते 4 मिनटं छान मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, बटाटा व साबुदाणा छान एकजीव करून घेतला आहे. आता यामध्ये घालूयात अर्धा कप भाजलेल्या दाण्याचा कूट. कूट आपल्याला जरा जाडसर वाटून घ्यायचा आहे. त्यासोबत यामध्ये घालूयात 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ. यामध्ये तुम्ही कोथिंबीर, लाल तिखटही वापरू शकता. सगळं साहित्य घातल्यानंतर याला चांगलं मळून घेऊयात. याला चांगलं एकजीव करूयात. तर हे पहा, याला आपण चांगलं मळून घेतलंय. आता याचे वडे तयार करूयात. वडे करण्यापूर्वी हात पाण्याने थोडा ओला करून घ्यायचा आहे, म्हणजे मिश्रण हाताला चिकटत नाही. मिश्रण जर जास्ती ओलं असेल तर पाणी लावण्याची आवश्यकता नाही आहे. वडा खूप जाड थापायचा नाही आहे, नाहीतर वडा फुटण्याची शक्यता असते. वडे हातावर चांगले थापून थापून असे तयार करून घ्यायचे. वडे चांगले थापून घेतले की वडे अजिबात फुटत नाहीत. तर हे पहा, या पद्धतीने खूप जाड किंवा पातळ नाही असे वडे करून घ्यायचे. आणखीन एक वडा तयार करूयात. हाताला थोडंसं पाणी लावून एक गोळा घ्यायचा आहे. मग हातावर या पद्धतीने थापून घ्यायचा आहे. वडा खूप पातळ किंवा जाड करायचा नाहीये, तर मध्यमसर जाड थापून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपला दुसरा वडा देखील तयार झाला आहे. इथे आपले सगळे वडे तयार आहेत. या प्रमाणात 8 ते 9 मोठे वडे तयार होतात. आता वडे तळूयात. इथे मी तेल मध्यम गरम करून घेतलंय. तेल खूप कडकडीत गरम करायचं नाहीये. आता यामध्ये एक एक करून वडे सोडूयात. जेवढे मावतील तेवढे वडे सोडूयात. गॅस मध्यम ठेवून हे वडे कुरकुरीत होईपर्यंत छान तळून घ्यायचे. सुरुवातीला यांना धक्का लावायचा नाहीये, नाहीतर वडे एकमेकांना चिकटतात. 1 ते 1.5 मिनिटानंतर याला पलटून घ्यायचं आहे. तर मध्यम आचेवर हे वडे आपल्याला चांगले कुरकुरीत होईपर्यंत व रंग बदलेपर्यंत चांगले तळून घ्यायचे. गॅस मोठा करायचा नाहीये, मंद ते मध्यम आचेवर तळायचे, म्हणजे ते कुरकुरीत होतात व आतून कच्चे राहत नाहीत. तर हे पहा, आपले वडे अजिबात फुटले नाहीयेत. तर इथे आपले वडे छान हलके गोल्डन ब्राऊन रंगावर तळून झालेत. छान रंग आलाय, वडे मस्त फुगलेत देखील. यांना बाजूला काढूयात. उरलेले वडे देखील याच पद्धतीने तळून घ्यायचे.
वडे सोडताना तेल हातावर उडू नये म्हणून झाऱ्यावर असं एक एक वडा ठेवून देखील तेलात वडे सोडू शकतो. मध्यम आचेवर हे वडे मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. हे वडे देखील मस्त गोल्डन ब्राऊन रंगावर तळून झालेत, बाजूला काढूयात. तर इथे तुम्ही पाहिलं वडे तेलात अजिबात न फुटता बाहेरून कुरकुरीत व आतून सॉफ्ट असे वडे तयार झालेत. म्हणून तुम्ही देखील न घाबरता याच पद्धतीने साबुदाणे वडे तयार करू शकता. आपले गरमागरम कुरकुरीत साबुदाणा वडे मस्त शेंगदाणे चटणीसोबत सर्व करूयात. तुम्ही देखील याच पद्धतीने साबुदाणे वडे नक्की बनवून पहा. तुमचे वडे देखील 100% न फुटता कुरकुरीत बनतील. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.